पुणे शहर सध्या एका खळबळजनक राजकीय नाट्याने ढवळून निघाला आहे. पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या कक्षात मनसेचे माजी नगरसेवक किशोर शिंदे यांनी थेट धडक देत जोरदार गोंधळ घातला. हा प्रकार पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घडला आणि त्यानंतर शहरात राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात एकच गदारोळ माजलाय. काय आहे हा वाद, त्यामागचं खरं कारण काय आणि याचे पुढे काय परिणाम होऊ शकतात? चला या सगळ्या थरारक कहाणीचा सखोल आढावा घेऊया आणि जाणून घेऊया या नाट्याचा पुढचा अंक काय असेल ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुणे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आयुक्त नवल किशोर राम हे आपल्या अधिकाऱ्यांसोबत एक महत्त्वाच्या बैठकीत व्यस्त होते. पण अचानक जणू एखाद्या सिनेमातील सीन प्रमाणे मनसेचे माजी नगरसेवक किशोर शिंदे आणि त्यांचे कार्यकर्ते कोणतीही परवानगी न घेता थेट आयुक्तांच्या कक्षात शिरले. प्रत्यक्षदर्शी अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार शिंदे यांनी येताच आक्रमक पवित्रा घेतला आणि आयुक्तांवर अपमानास्पद शब्दांचा भडेमार सुरू केला. त्यांनी थेट आरोप केला की तुम्ही मला गुंड म्हणालात, इतकंच नाही तर मी तुम्हाला महाराष्ट्राबाहेर पाठवीन अशी धमकीही त्यांनी दिली.
कमिशनर साहेब मीटिंगमध्ये होते. इथनं पुढं दहा वर्ष आम्ही नगरसेवक राहिलो. इथनं मागचे जेवढे काही आयुक्त असतील ते आयुक्त ज्या वेळेला इथं असतात त्यावेळेला आम्ही जेव्हा येतो, मीटिंग चालू असेल तेव्हा आम्ही आतमध्ये जातो, नगरसेवक म्हणून आम्हाला अलाउड असतं आणि आम्ही त्यांना विचारतो की बाबा आयुक्त साहेब तुम्ही इकडं कधी येणार आहात किंवा आम्हाला तुम्हाला भेटायचंय. चार नंतर मिटिंगा घेत नाहीत शक्यतो, नागरिकांना नाही भेटतात. ए तू कोण आहे, तू चल बाहेर निघ, तू इथं कशाला आलाय, तुला ब-, अशा प्रकारचे आयुक्तांची भाषा. त्यांना म्हटलं साहेब तुम्ही नीट बोला, आम्ही दहा वर्ष नगरसेवक राहिलो, चार वेळा आमदारकी लढवले, आजूबाजूच्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारा. ए म्हणले तू, तू निघ, तुला घरात घुसून मारेल, तू गुंडगिरी करू नको, तुम्ही मराठी लोक गुंडगिरी करतात, सगळे हिंदी भाषामध्ये बोलून ते आमच्यावरती दमदाटी करत होते, तुला महाराष्ट्राच्या बाहेर फेकून देईल, अशा प्रकारची भाषा आयुक्तांना शोभती? पुणे महानगरपालिकेचे आयुक्त अशा प्रकारचे बोलतात. ते सगळं झाल्यानंतर आमचे कार्यकर्त्यांच्या मनगुटीला मान ठेवून आमचे राकेश विटकर विटकर हे महा
आयुक्त नवल किशोर राम यांनीही मागे हटायचं नाव घेतलं नाही. संतप्त होऊन ते म्हणाले, मी एका अधिकृत बैठकीत आहे, तुम्ही थेट आत घुसता, ही कोणती शिष्टाचाराची पद्धत झाली का? हा वाद इतका तापला की परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली. अखेर पोलिसांना मध्यस्थी करावी लागली. पोलीस निरीक्षक हेमंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या कार्यकर्त्यांना कार्यालयाबाहेर हुसकावून लावण्यात आलं. काही कार्यकर्त्यांना तात्पुरत्या ताब्यात घेण्यात आलं, पण अद्याप कोणताही गंभीर गुन्हा नोंदवला गेलेला नाही. हा वाद अचानक उसळलेला नसून त्यामागे पुण्यातील राजकीय आणि प्रशासकीय तणावाचा मोठी पार्श्वभूमी आहे.
किशोर शिंदे हे मनसेचे ज्येष्ठ आणि आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. माजी नगरसेवक असलेल्या शिंदे यांनी पुण्यातील अनधिकृत बांधकाम, अतिक्रमण आणि झोपडपट्टी पुनर्वसन यांसारख्या मुद्द्यांवर यापूर्वीही अनेक आंदोलनं केली आहेत. त्यांच्या आक्रमक स्वभाव आणि प्रशासनाला जाब विचारण्याची त्यांची शैली पुणेकरांना नवीन नाही. दुसरीकडे आयुक्त नवल किशोर राम हे भारतीय प्रशासन सेवेतील I A S कणखर अधिकारी म्हणून प्रसिद्ध आहेत. पुण्यात येताच त्यांनी अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाई, प्लास्टिक बंदी आणि स्वच्छ भारत मोहिमेची कडक अंमलबजावणी केली. पुण्यात येताच त्यांनी अनधिकृत बांधकामावर कठोर कारवाई, प्लास्टिक बंदी आणि स्वच्छ भारत मोहिमेची कडक अंमलबजावणी यांसारख्या शिस्तीच्या कारवाया हाती घेतल्या. यामुळे काही राजकीय गट आणि स्थानिक नेते यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. शिंदे यांचा राग याच कारवाईशी जोडला गेला आहे. त्यांचा दावा आहे की आयुक्तांनी त्यांना गुंड संबोधून त्यांचा आणि त्यांच्या पक्षाचा अपमान केला. या घटनेनंतर राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात तिखट प्रतिक्रिया उमटल्या. चला काही प्रमुख व्यक्तींच्या प्रतिक्रिया पाहूया. सर्वप्रथम नवल किशोर राम, पुणे महानगरपालिका आयुक्त. माझी बैठक सुरू असताना असा धाडसी प्रकार घडणं हे प्रशासनाच्या शिस्तीला धक्का आहे. कोणाला तक्रार असेल तर कायदेशीर मार्गाने यावं, गोंधळ घालू नये. मग किशोर शिंदे मनसे माजी नगरसेवक म्हणाले, आयुक्तांनी मला गुंड म्हणून माझा अपमान केलाय. हा फक्त माझा नव्हे तर माझ्या कार्यकर्त्यांचा आणि पक्षाचा अपमान आहे. मी याचा जाब विचारणारच. मग संदीप देशपांडे मनसे नेते म्हणाले, जर आयुक्त निवडून आलेल्या प्रतिनिधींशी असं वागणार असेल तर सामान्य पुणेकरांचं काय होणार? प्रशासनाने आपली मर्यादा ओळखावी. या प्रतिक्रियांमुळे वादाला आणखी धार चढली आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी आयुक्त माफी मागा अशा घोषणा देत महानगरपालिका कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. परिस्थिती हाताबाहेर जाण्याच्या बेतात असताना पोलिसांनी मध्यस्थी करावी लागली. या प्रकरणाने पुण्याच्या राजकारणात आणि प्रशासनात मोठी खळबळ माजवली आहे. याचे काही संभाव्य परिणाम आहे. सर्वप्रथम प्रशासनावरील दबाव. आयुक्त नवल किशोर राम यांच्या कठोर कारवाईमुळे राजकीय गटांमध्ये असंतोष आहे. या घटनेमुळे प्रशासन आणि राजकीय नेते यांच्यातील तणाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. मग मनसेची राजकीय खेळी. मनसे पुण्यात आपलं हरवलेलं स्थान पुन्हा मिळवण्यासाठी आक्रमकपणे पुढे येत आहे. किशोर शिंदे यांसारख्या नेते स्थानिक मुद्द्यांवर आंदोलन करत पक्षाची दृश्यता वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. या प्रकरणांमुळे मनसेला पुण्यात पुन्हा चर्चेत येण्याची संधी मिळाली आहे. मग कायदेशीर कारवाईचा धोका. पोलिसांनी काही कार्यकर्त्यांना तात्पुरता ताब्यात घेतलं असलं तरी अद्याप गंभीर गुन्हा नोंदवला गेलेला नाही. जर आयुक्तांनी तक्रार दाखल केली तर किशोर शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर कायदेशीर कारवाई होऊ शकते.
मग लोकशाहीच्या मर्यादांचा प्रश्न. या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केला आहे की लोकप्रतिनिधींनी आपलं मत मांडण्यासाठी कोणता मार्ग निवडावा आणि शासकीय अधिकाऱ्यांनी राजकीय दबावाखाली कसं समोर जावं. दोघांनीही कायद्याच्या चौकटीत राहणं गरजेचं आहे, नाहीतर प्रशासनाचा गोंधळ आणि निर्णय प्रक्रिया खराब होण्याचा धोका आहे. या प्रकरणाने पुण्यातील सामान्य नागरिकांमध्येही जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काहींचं म्हणणं आहे की किशोर शिंदे यांनी प्रशासनाला जाब विचारण्याचा हक्क त्यांना आहे, पण त्यांनी निवडलेला मार्ग चुकीचा आहे. तर काहींच्या मते आयुक्तांनीही आपल्या वक्तव्यात संयम ठेवायला हवा होता. हा वाद इतक्यात शांत होण्याचे चिन्ह नाहीत. पुणे महानगरपालिका आणि राज्य सरकार या प्रकरणात कोणती कारवाई करतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आयुक्त नवल किशोर राम यांनी कायदेशीर कारवाईचा मार्ग स्वीकारला तर किशोर शिंदे आणि मनसेवर दबाव वाढेल. दुसरीकडे मनसे या प्रकरणाचा फायदा घेत पुण्यात आपली राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न करू शकते. या सगळ्यात एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्यातील विश्वास आणि संवाद हा लोकशाहीचा पाया आहे. जर दोघांनीही आपापल्या मर्यादा पाळल्या नाहीत तर याला फटका सामान्य पुणेकरांना बसेल. पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरात अशा घटना घडणं हे निश्चितच चिंतेची बाब आहे. पुणे महानगरपालिकेत घडलेले हे राजकीय नाट्य सध्या शहरात चर्चेचा विषय ठरले. किशोर शिंदे आणि नवल किशोर राम यांच्यातील हा वाद केवळ दोन व्यक्तींमधील भांडण नाही, तर यातून प्रशासन आणि राजकारण यांच्यातील नाजूक संतुलनाचा प्रश्न समोर आला आहे. तुम्हाला काय वाटतं, किशोर शिंदे यांचा आक्रमक पवित्रा योग्य होता की आयुक्तांनी शिस्त राखण्यासाठी बरोबर पाऊल उचललं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.